सत्तेचाळीस कोटी तरुणांचा भारत देश जगभरात सर्वात तरुण देश आहे. दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करूयात आणि भारताला जगातील प्रथम क्रमांकावरचा देश बनवण्यासाठी प्रयत्न करूयात, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागलमध्ये झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमात ते बोलत होते.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण तथा जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कागलमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, मुख्याधिकारी पवन म्हेत्रे, चंद्रकांत गवळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं जगभरात आपला नावलौकिक आणि दबदबा वाढवलाय. विकासाभिमुख योजनांचा प्रचार आणि जनजागृती करण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा महत्त्वाची आहे. आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी ही यात्रा देशभर सुरू असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. भारताची अर्थव्यवस्था सध्या जगात पाचव्या क्रमांकावर आहे. लवकरच ती तिसऱ्या स्थानावर जाईल असा विश्वास व्यक्त करून पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारत महासत्ता नक्की बनेल असं नामदार मुश्रीफ म्हणाले. यावेळी मुख्याधिकारी पवन म्हेत्रे, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांनीही मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाला संजय चितारी, अस्लम मुजावर, सुनील माळी, शशिकांत नाईक, ॲडव्होकेट संग्राम गुरव, सुधाकर सोनुले यांच्यासह नागरिक उपस्थित होते.